माणूस म्हटलं की संसार आला, संसार म्हटलं की कर्म आले, कर्म म्हटलं की कर्माचे भोग आले. या भोगातून बाहेर कसे पडायचे हे जाणून घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ज्या गोष्टीपासून आपण पळत असतो त्याच गोष्टी आपल्या बाबतीत का घडून येतात? नेहमीप्रमाणे आगळ्या वेगळ्या विषयाचा आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. तर तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही व्हिडिओ कुठं आधी न थांबवता संपूर्ण पहा, खूप लाभदायक माहिती असणार आहे. बघा, आपण जन्माला येतो किंवा माणूस जन्माला येतो का खूप इच्छा आकांक्षा घेऊन येत असतो. त्याबरोबर आपण सुखाची दुःखाची भीती असते आणि ज्या गोष्टी आपल्याला नकोशा वाटतात, ज्या गोष्टीची भीती वाटते, नेमकं तेच आपल्या बाबतीत होतं आणि आपण त्याच बाबतीपासून लांब पळत असतो. मग ते शारीरिक त्रास असो, नातेसंबंधातील कटुता असो, आर्थिक त्रास असो, अपयशाची पायरी असो, कितीही कितीही या बाबतीत आपण लांब पळत असलो तर ते फिरवून आपल्यापर्यंत पोहोचत असतं. म्हणजे काय असतं, हे कर्माचं चक्र असतं. ते चक्र आपल्या भोवतीच फिरत असतं. आपण किती लांब पळण्याचा प्रयत्न केला तरी तो पळू शकत नाही. ज्या गोष्टीपासून जर तुम्ही पळत असाल किंवा मी पळत असाल तर आपण काय केलं पाहिजे आणि आपल्या बाबतीत का असं होतं, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालंय का? आणि मिळालं नसेल तर निश्चितच आपला व्हिडिओ पहा, 100% तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळून जाणार आहे. तर बघा, स्वामी समर्थ एक केवळ गुरु नाहीये, तर ते ज्ञान ग्रहण करणारे एक प्रेमळ दयावंत असे सेवेकऱ्यांच्या पर्यंत पोहोचणारे, एक भक्त पर्यंत जाणारा, एक हाकेला पळून धावून जाणारा एक देव आहे आपल्यासाठी ब्रह्मांड नायक. तर आपण जी काही आकांता का करत असतो, जीवाची सेवा करत असतो किंवा आपल्याला कुठल्या मूलभूत गोष्टीची गरज असते, खूप अडथळे येत असतात आणि या अडथळ्यामुळे जीवन असह्य झालेलं असतं. तर आपल्या मार्गी, आपल्या पाठीमागे स्वामी समर्थ आहेत हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजेच कोण? दत्त महाराज. दत्त महाराज म्हणजेच आपण स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो तिथे दत्त महाराज नेहमीच आपल्या पाठीशी असतात आणि खूप प्रचंड प्रचंड असे लांब येणारे, प्रचंड पाठीशी उभं राहणारे आपले स्वामी समर्थ महाराज निश्चित असतात. फक्त आपण काही गोष्टी पण पोचलं पाहिजे. आपलं ध्येय, आपलं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी केवळ कष्टच नाहीये, तर आपल्याला आध्यात्मिकचा जोडगा द्यावा लागतो, आपला वेळ काढायला लागतो आणि आपण स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा केल्याशिवाय पर्याय नसतो. कलीचा योग आहे, आपल्याला सेवा केलं पाहिजे. त्यातून आपल्याला अपयश येतो, नकारात्मकता येते, प्रत्येक वेळी निगेटिव्हिटी येत असते, म्हणून आपण तिथं थांबायचं का नाही. काही गोष्टी आत्मविश्वासामुळे सुद्धा आपण जिंकू शकतो आणि हा आत्मविश्वास कुठून येतो तर स्वामी समर्थ महाराजांच्यामुळे मिळत असतो. पण ती प्राधान्य आपण तिथं देत नसतो. काही मताला आपण ठाम राहतो. सगळ्यात महत्वाचं मी सांगते तुम्हाला, सातत्याने निगेटिव्हिटी येणे, सातत्याने नकारात्मक गोष्ट घडणे, सातत्याने आपल्या बाबतीतच का असं होणे, यामागे काहीतरी चक्र असते.
सगळ्यात महत्त्वाचं कर्माचा भोगाचा चक्र असतं आणि लेखाजोखा असतो. आपल्याला कुणालाही तो चुकलेला नाहीये. प्रत्येक गोष्टीत प्रत्येक कामात एकसारखं ध्येय उद्दिष्ट सफल होत नाहीये. म्हणून आपण कुठली गोष्ट सोडायची का? चांगली गोष्ट कधी सोडायची नाही. परमेश्वराला तर कधी सोडायचं नाही. महाराजांच्या सेवा वेळेवर करा, महाराजांच्यासाठी वेळ द्या. महाराजांच्यासाठी तुम्ही वेळ दिला तर तुम्ही नशिबाकडे जायची गरज नाही. महाराज तुमचे नशीब बदलण्याची ताकद महाराजांच्याकडे असते. म्हणजेच अशक्यही शक्य करण्याची ताकद निश्चितच स्वामी समर्थ महाराजांच्याकडे आहे. हे तुम्हालाही माहिती आहे, हे मलाही माहिती आहे. मग नेहमीप्रमाणे जर आपण सेवा व्यवस्थित केल्या, त्रिकलात्मक केल्या, म्हणजेच काय तर 3 अध्याय क्रमशः 11 माळी जप करून वारंवार ज्या काही सेवा असतात त्या केल्या. तुम्ही जर सेवा मनापासून करत असाल, काही सेवा असतात ते जर तुम्ही वेळ काढून जर तुमच्या वेळातला वेळ जर स्वामी महाराजांसाठी देत असाल तर तुमच्या डोक्यावर कर्ज, तुमच्या घरातील निगेटिव्हिटी, तुमच्या घरातील व्यसनाधीनता, तुमच्या घरातील वाईट प्रसंग निश्चितच दूर होणार आहेत आणि तुम्हाला तुमच्या घरात आनंदमय जीवन, सुखमय जीवन, तुमच्या मागची कटकट, त्रासलेलं जीवन संपूर्ण बंद होऊन तुमच्या मार्गात फक्त स्वामी समर्थ महाराज येऊन तुमचे कशी बरकत होते ह्याचा अनुभव घ्या आणि सांगितलेल्या सेवा करायला चालू करा. तर या सेवा कोणत्या आहेत, कशा स्वरूपात आहेत आणि काय नेमकं आहे ह्याची माहिती घ्यायची असेल तर आजचा आपला व्हिडिओ संपूर्ण पहा. मध्ये आधी कुठे थांबवू नका. एखादी जरी माहिती जरी स्किप केली सा तर तुमचाच लॉस होणार आहे, कारण खूप माहिती महत्वाची असते आणि एखादा तोडगा जर तुम्ही चुकीचा केला तर त्याचा इफेक्टही चुकीचा होतो. म्हणून संपूर्ण पहा आणि संपूर्ण पाहता पाहता श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तुमच्या एका कमेंटमुळे मला पुढचा व्हिडिओ करायला सुद्धा खूप प्रोत्साहन मिळतं. स्वामी समर्थ. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या मार्गात अडथळे येतात, आपण जे काही काम करायचं होतं तिथं नकारात्मकता मिळते किंवा आपल्याला कुठला प्रॉब्लेम असं वाटत असतो, त्यातून आपण लेन जर सुटका करायची असेल तर महत्त्वाचं आपण काय मानलं गेलं पाहिजे की आपल्या बाबतीत एक स्वामी समर्थ महाराजांनी एक मोठा विचार करून ठेवलेला आहे आणि यातून आपल्याला शिकायचं असते. म्हणजेच आपल्या मार्गात अडथळे का देतात तर आपली परीक्षा असते, या परीक्षेतून आपण उतरायचं असतं आणि त्यात मोठं एक आखणी त्यांनी आखलेली असते आणि ती निश्चितच चांगल्या स्वरूपाची असते. अनुभव घेऊन बघा, अनुभवाचे बोल आहेत. सेवा फक्त थांबवायची नाही, प्रश्न दाखवायचे नाहीत महाराजांच्याकडे, कधीही बोट करायचे नाही आणि बोट करण्या इतपत आपण मोठं कोणीही नाहीये. स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जाता निशब्दपणे 2 मिनिटं किंवा 1 मिनिटात कधी त्यांच्या डोळ्याकडे डोळे बघून तुम्ही गप्प बसून पूर्ण न्याहाळलाय का त्यांची प्रतिमा? नाही. कारण तुम्ही जाता त्रिवार मुजरा सुद्धा धावत्या युगात धावपळ सारखं घालता आणि महाराजांना तुमचं सारखं काही ओगत असता, पण तुम्ही निशब्दपणे त्यांच्या पुढे जाऊन त्यांच्या डोळ्यात डोळे घालून शांतपणे पाहिलंय का? त्या डोळ्यांनी तुम्ही वाचन केलंय का? नाही केलेलं. करा, केंद्रात जावा आणि या गोष्टी करा, तुम्हाला उत्तर निश्चित मिळेल. तुमच्यात जर काही निगेटिव्हिटी येत असेल, तुमच्यात वाईट शक्ती कुठं कुठं तरी धारण होत असेल, एक वाईट चक्र तयार झालेलं असतं विधीचं, कारण आपण जन्माला येतानाच काही गोष्टी घेऊन येत असतो, त्यापैकी आपण जसे स्वप्न पाहत असतो, स्वप्न सातत्यात उतरायचं असतं, त्या प्रकारेच आपण जन्माला येताना एक विशिष्ट प्रकारचे कर्म घेऊन येत असतो. त्यात चांगले पण असते, त्यात वाईटही असते आणि जास्त करून वाईट कर्म आपण घेऊन ह्या जन्मात आले असतो, कारण कलीचं युग आहे, त्यामुळे आपल्याला मागच्या जन्माचे वाईट भोग हे भोगावेच लागतात. पण आपल्याला ते असह्य झालेलं असतं, कारण वारंवार नैराश्यपणे येणे, वारंवार प्रत्येक गोष्टीत हात घातेल तिथे मातीच लागणे किंवा काही गोष्टी करायला जाणे ती सुद्धा निगेटिव्हिटी त्यात तयार होणे, ह्याला आपण त्रास निश्चितपणे ह्या गोष्टी समजून घ्यायच्या. प्रारब्धातील भोग भोगावं असं काही नाहीये, त्यातून कमी करायचं असेल तर तुम्हाला मी फक्त आता सेवा देणार आहे, म्हणजे सेवा सांगणार आहे, त्यातून तुम्हाला कोणत्या सोप्या वाटतात त्या करा आणि ह्या भोगातून मुक्त व्हा. आणि तुमच्यात सारखं नैराश्यपण, जिथे हात लावले तिथे माती लागणे किंवा तुमच्या सारखं पाठीमागे निगेटिव्हिटी येणे, तुमच्या घरात निगेटिव्हिटी प्रसार होणे, ह्या गोष्टीपासून तुम्हाला सुटका निश्चित मिळेल. पहिली गोष्ट, जर गुरुवारी तुमच्या घरात 14वा आणि 18वा अध्याय गुरुचरित्रातला वाचन झालाच पाहिजे. रेग्युलरच्या सेवा गुरुवारी आपण सारामृतातलं 3 चालू करायचं क्रमशः अध्याय, ते पुढच्या बुधवारी समाप्त, परत पुढच्या गुरुवारी चालू, असं आपलं क्रमशः हे चालू झालंच पाहिजे. 11 माळी जप हा केलाच पाहिजे. दुसरी गोष्ट, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला कुंकुमार्जन या सेवा झाल्या पाहिजेत, कारण कुलदेवीची सुद्धा सेवा करणे तितकंच गरजेचं असतं. स्वामी समर्थ महाराजांच्या सेवाबरोबर आपले कुलदैवत जे काही असेल तिला वर्षातून एकदा जायचं, कुलदेवीची घरात सेवा बसून करू शकतो, सवासणी घाला वर्षातून एकदा आणि कुलदेवीला कुंकुमार्जन करा. हे सगळ्या गोष्टीमुळे काय होतं, आपल्या घरात एक पॉझिटिव्हिटी तयार होते. आपल्या घरात कुठलीही गोष्ट नकारात्मक तिकडे जात नाहीये, चांगल्या ठिकाणावर आपण खेचले गेलो जातो आणि मगच आपल्या घराचा उद्धार, आपल्या घराची प्रचिती, आपल्या घराची बरकत होण्यास चालू होते. आता नंतरचा तोडगा पहा, तुम्ही जर 9वा अध्याय शनिवारी वाचला, कोणता 9वा अध्याय, गुरुचरित्रातला फक्त 9वा अध्याय शनिवारी वाचा. शनिवारी काळं वस्त्र घालू नका, शनिवारी ब्रह्मचर्याचं पालन करा, पर अन्न वर्ज्य करा. 9वा अध्याय म्हणजे पहिला तर 53 अध्यायाची संपूर्ण महती असते आणि संपूर्ण अध्यायाचं पारायणाची महती तुम्हाला त्या दिवशी मिळून जाणार आहे. जर शनिवारी तुम्ही पुरुष असाल तर एकदम बेस्ट, सकाळी लवकर उठा आणि पहाटे 9वा अध्याय वाचायला फक्त 17 मिनिटं लागतात मेजून. ह्या 17 मिनिटं वेळ दिला तर तुमचे बरेचसेच भोग संपतील, म्हणजेच तुमच्या घरातील सगळे सगळे भोग संपले जाणार आहेत. एका वाचनाने होणार नाहीये, तुम्हाला कायमस्वरूपी हे ह्या गोष्टी जर तुम्ही वारंवार केल्या, गुरुवारी 14वा 18वा अध्याय वाचला महिलांनी आणि शनिवारी पुरुषांनी जर 9वा अध्याय वाचला, बघा ब्लॅक कपडे घालायचे नाहीत, पर अन्नवर्ज, ब्रह्मचर्याचं पालन, या 3 गोष्टी तुम्ही फक्त पाळून जर एकच अध्याय वाचला 17 मिनिटाचा, फक्त 17 मिनिटं दिली दत्त महाराजांच्यासाठी, तर तुमच्या मागचे भोग म्हणजे कर्जाचे, विविध प्रकारची निगेटिव्हिटी असेल, व्यसनाधीनता असेल, पूर्णपणे नष्ट होणार आहे. मी थोडीशी म्हटलेली नाही तर पूर्णपणे, पण एका गोष्टीने नाही.
तुम्हाला सातत्याने हे वाचन जर शनिवारी करावंच लागणार आहे, त्या वाचनाबरोबर 3 नियमावली ही तुम्हाला पाळावीच लागणार आहे. दुसरी गोष्ट, प्रत्येकाच्या घरात निगेटिव्हिटी असते असं कोणी म्हणू नका माझ्या घरात नाहीये. वाईट शक्तीचा प्रभाव प्रत्येक घरोघरी चालू झालेला आहे, कारण कलीचं युग आहे. त्यामुळे आज नसलं तरी उद्या ते बरकत होतंय. त्यामुळे आपल्या घरात आपण नेहमी सातत्याने स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण केले पाहिजे. बसता उठता प्रत्येकाकडून, घरातल्या व्यक्तीकडून नामस्मरण करून घेतलं पाहिजे. लहान मुलांना सुद्धा थोडेफार सांगितलं पाहिजे. काही गोष्टी असतात, प्रत्येक गोष्टी आध्यात्मिककडे वळल्याशिवाय आजकालच्या कलियुगात काही बरकतीसाठी पर्याय नाहीये आणि तो करावाच लागणार आहे. कारण जसं कष्ट करायसाठी वेळ काढतो तसं आध्यात्मिकसाठी सुद्धा आपल्याला बराचसाच वेळ करावा लागणार आहे. पौर्णिमेला सेवा सत्यनारायण घालायचं. सत्यनारायणाला फक्त 30 मिनिटं लागतात पूजा विधीपासून ते 5 अध्याय वाचण्यापर्यंत. एवढे वाचा, तुमच्या घरात कधी अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. लक्ष्मी विष्णूचा वास असल्यामुळे, सेवा केल्यामुळे तुमच्या घरात पैशाचा सुद्धा कमतरता भासणार नाहीये. तुमच्या घरात कर्जाचा डोंगर असेल तोही हळूहळू दूर होईल. धंदा व्यवसाय उद्योगधंदा करत असाल तिथेही तुमची बरकत कशी होते, कारण लक्ष्मी विष्णूची सेवा प्रत्येक घरोघरी जर महिन्याला होत असेल तर लक्ष्मी विष्णू घर सोडून कुठे जाणारच नाहीयेत आणि आपल्याला त्या गोष्टीची कमतरता भासणार नाहीये. आजच्या दिवसापुरते तुम्हाला एवढ्या सेवा आहेत, निश्चितच तुम्हाला समजले असेल आणि तुम्ही कराल अशा आशा बाळगते. आपला व्हिडिओ इथंच थांबवते. झालेली सेवा, सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि तुम्हा सर्वांचा दिवस सुखमय, आनंदी आणि सेवेचा जावो, सेवेला बरकत मिळो आणि तुमच्या सेवेला यश मिळो अशी स्वामी समर्थ महाराजांच्या कडे प्रार्थना करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.